कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त मौल्यवान वस्तू लहान मुलांना कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे प्रथमच
चला, चला, चला.
आदिवासी वादळ.
चला दादा.
चला पटपट, चला दादा, चला. हर हर महादेव.
रामकृष्ण हरी.
हर हर महादेवेश्वर भगवान की जय.
हर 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 कपिलेश्वर की कपिलेश्वर की
महादेव. महादेव. जय. जय. बाबाजी चैतन्य महाराज की जय.
तेवढे आले.
चालेल चला चला, सोडा ना माणसं, माणसं सोडा.
चला. हा, चला चला.
चला, येऊ द्या.
लाखोंच्या संख्येने यात्रेकरू या ठिकाणी येत असतात आणि या यात्रेच्या निमित्तानं, तिसऱ्या सोमवारच्या निमित्तानं या ठिकाणी यात्रेला भेट देण्यासाठी, कपर्दिकेश्वर भगवानांचं दर्शन घेण्यासाठी, खरं तर कलात्मक पिंडींचं दर्शन घेण्यासाठी आपल्या या विभागाचे, खरं तर पुणे जिल्हा परिषदेचं एक आदर्श नेतृत्व गाजवलेलं व्यक्तिमत्व, खुशी खुशी व्यक्तिमत्व, ज्यांना खुशी खुशी या डायलॉग वरती महाराष्ट्र ओळखतो, असे सन्माननीय माजी अध्यक्ष जिल्हा परिषदेचे देवरामजी लांडे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात. खरं तर तमाम यात्रेकरूंच्या वतीनं, ओतूरकरांच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत, मनपूर्वक स्वागत. बोला बोला.
<laughs> खाली आदिवासी वादळ देवराम शेठ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. देवराम शेठला मी विनंती करतो, ऐका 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 ऐका, ज्या मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी कुस्ती जोडतोय ना, त्या मान्यवरांना विनंती आहे, तुमच्या हस्ते जोडलेले कुस्ती गणेश चल लवकर. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय देवरामजी लांडे साहेबांना विनंती की आखाड्यातली कुस्ती आपल्या शुभ हस्ते जोडायची. आदिवासी वादळ माननीय देवरामजी लांडे साहेब यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती या ठिकाणी जोडण्यात येत आहे. शिरापूर गावचे 1000 रुपये आणि देवराम शेठ लांडे यांच्या खुशी खुशी 1100 रुपये अशी 2100 रुपयाची खुशी खुशीची कुस्ती या ठिकाणी होत आहे. धन्यवाद देवरामजी, धन्यवाद. चला, असं सरांच्या हातामध्ये पाहिलं त्याला 1000 रुपयाचा इनाम झालेला आहे. गुरुजींचा आहे का नाही? शुभ हस्ते कुस्ती जोडायची. चला लवकर खाली या.
आली बा तिकडं.
चला, या ठिकाणी कपर्दिकेश्वर शिबी ग्रुपचे खऱ्या अर्थाने खजिनदार बबनराव निमसे सर आपल्या शुभ हस्ते कुस्ती जोडायची.
हॅलो.
धन्यवाद. देवराम शेठ लांडे यांनी जी कुस्ती जोडली होती ती अगदी खुशी खुशी तिप्पट झाली आणि या ठिकाणी अगदी 2च मिनिटात देवराम शेठ लांडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या आखाड्याला संबोधित करावं.
कपलेश्वरच्या गणपतीला या मानाच्या आखाड्याच्या निमित्ताने जमलेले सर्व खुशी खुशी पाहिला. खरं तर ओतूरचा आखाडा म्हटलं तर पुणे जिल्ह्यामध्ये मानाचा आखाडा आणि ओतूर गाव म्हटलं तर ते पण मानाचं गाव आणि अशा प्रकारचं हे बागायती गाव.
या ठिकाणी अत्यंत खुशी खुशी आखाडा चालवला. या ओतूरच्या आखाड्यामध्ये मी कुस्त्या करता करता राजकारणात आलो. कुस्त्या करता करता राजकारणात आलो आणि खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालो. अध्यक्ष होता होता मी आमदारकी झालो आणि पुढे आलो. खुशी खुशी मला खरं तर 10 फेऱ्यापर्यंत या आदिवासी वादळ खुशी खुशी पुढे होतं. राजकारणामध्ये यश अपयश असतात, पण ओतूरचा आखाडा म्हणला तर माझ्या जीवनामध्ये खुशी खुशी. मी लहानपणापासून याच आखाड्यामध्ये चार चार पाच पाच कुस्त्या एकाच काठावरती करायचं आणि म्हणून मला या आखाड्याबद्दल वेगळा अभिमान आहे. आणि मर्दानी खेळ, पैलवान हा मर्दानी असतो, पैलवान तो पैलवान असतो. पुढारी कोणी होईल परंतु पैलवान कोणी होऊ शकत नाही. म्हणून आलेल्या पैलवानांना मला मानाचा मुजरा आणि विशेष करून ओतूरचे सरपंच, उपसरपंच, सर्व भागाचा सर्व पंच कमिटीला मी खुशी खुशी शुभ आशीर्वाद देतो आणि सर्व पैलवानांना या ठिकाणी खुशी खुशी शुभ आशीर्वाद देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. लांडे साहेबांचा सन्मान या ठिकाणी अगदी खुशी खुशी या ठिकाणी कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष माझी खुशी खुशी नाही, तुम्ही आमच्या सन्मानाचा स्वीकार करा. धन्यवाद. शिरापूर कवठेबाई, कवठेबाई 1000 रुपयाची कुस्ती आणि आपल्या सहकारी बाबा काम करतात असे अमित डोंगरे सर यांना मी विनंती करतो की आपल्या मोबाईलच्या ठिकाणी कुस्ती सोडवायची. आपण विनंती आहे.
पारनेर गावचे 500, सरांचे 500, असे 1000 रुपयाची कुस्ती या ठिकाणी आखाड्यात होत आहे. धन्यवाद. चला, बबनदादा चालू.
केश्वर यात्रेनिमित्त फक्त 50 रुपयांमध्ये आपण
ओतूर श्री क्षेत्र कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे व यात्रेकरूंचे सहर्ष असे स्वागत, शुभ स्वागत. ओतूर गावामध्ये.
कसला सेल लागलाय, कसला सेल लागलाय. बाबा, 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 या या या, लवकर या मावशी, काका, मामी.
पर्स भेटली, कागदपत्र भेटले, पण पैसे काढून घेतले. पण आम्हाला दुसऱ्याची पर्स सापडली, तिचे पैसे गेले, कागदपत्र म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला जमा केली.
किती पैसे होते?
काय असतील 1001 रुपये, 1001 रुपये असतील.
कुठले तुम्ही?
आळेफाटा.
ओतूर श्री क्षेत्र कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे व यात्रेकरूंचे सहर्ष. ओतूर गावामध्ये प्रथमच श्री कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त फक्त 50 रुपये, फक्त 50 रुपये.
चक्का बंदोबस्त केल्याबद्दल धन्यवाद सर.